If done properly, मला पुढच्या 4-5 वर्षात India world capital of AI झालेलीही दिसते. पण काय परत अनफॉर्च्युनेट असं आपल्या सगळ्यांचं असं आहे की ते इंडियन्सलाच माहीत नाही की असं काहीतरी इथे घडतंय. तू काहीही उद्या कर, त्याच्यामध्ये काही दिवसानंतर AI येणार आहे, ऑलरेडी आलेलं आहे.
हं.
मग फक्त इतके वर्ष आपण जे मार्केट म्हणून आहोत, जगात कोणीही काही केलं तर त्याचं मार्केट म्हणून आपण, तशापेक्षा क्रिएटर म्हणून आपण झालो तर चायनापेक्षाही जास्त अपॉर्च्युनिटी सध्या भारतासाठी आहे, कारण त्यांच्याकडच्या ज्या भाषा आहेत ते तितक्या नियमात बसणाऱ्या नाही आहेत जितक्या आपल्या आहेत.
हं. आता तुम्ही एआयचे विविध मॉडेल्स म्हणताना जास्ती ChatGPT नाही तर Googleचा बार्ड याच्याबद्दल रेफर करत होता. पण भारतात असे काही आहेत का बनवलेले AI?
AI टूल्समध्ये बोलायचं झालं तर दोन्ही सांगतो. जगातला सगळ्यात पहिला AI, जगातलं पहिलं सगळ्यात पहिलं AI tool की ज्याच्यात व्हिज्युअल कंटेंट क्रिएट होतो फ्रॉम your demand, म्हणजे तुझं टेक्स्ट टू व्हिज्युअल हे करणारी व्यक्ती हे इंडियन आहे. त्याच्यानंतर AI या टूल्समध्ये रिसर्च होणारे बरेच लोक इंडियन्स आहेत. ऑलमोस्ट जगातल्या पहिल्या 3 देशांमध्ये जिथे AI users आहेत त्याच्यात आपण ऑलरेडी पोचलेलो आहोत, म्हणजे in terms of AI consumers. इथे जेवढा वर्कफोर्स आपल्याकडे आहे आणि बेसिक आपलं इंग्लिश फार जरी बरं नसलं तरी अंडरस्टँडिंग लेवलला आहे.
वापर आहे. हां.
इंडियन लँग्वेजेस या खूप जास्त कन्स्ट्रेंट्स म्हणूयात किंवा अल्गोरिदमिकली खूप छान आहेत. म्हणजे एक तर संस्कृतमधनं आले असल्या कारणाने त्यांचे नियम चांगले आहेत, त्यामुळे त्यांचा भाषांचा प्रोग्रॅमिंग करणं हे खूप सोपं आहे.
हां.
त्यामुळे नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंग जे मगाशी मी म्हणलं की एखादी भाषा समजून घेऊन त्याच्यावरनं काहीतरी करणं हे खूप जास्त सहज सोपं आहे. समजा मॅन्ड्रिनसारखी जी लँग्वेज आहे ज्याच्यात चित्रलिपी आहे तिथे अल्फाबेट्स डिकोड करणंच खूप अवघड आहे.
हं.
इथे हे खूप सोपं आहे in Indian languages. Indian youth हा बेसिकली खूप लॉजिकल आहे. आपल्याकडे लॉजिक ही गोष्ट म्हणजे अगदी कॉम्पिटेटिव्ह आपल्या ज्या हे असतात ना ॲबिलिटीज, म्हणजे त्या स्कॉलरशिपच्या परीक्षा म्हण किंवा इन जनरल क्वांट असू देत, यामध्ये आपल्याला लॉजिकल रिझनिंगसारखा विषय असू देत, ओव्हरऑल इंडियन स्टुडंट्स आणि इंडियन यूथ आणि इंडियन्स बेसिकली हे खूप लॉजिकल असतात in terms of their abilities. ते वापरतात का नाही ही गोष्ट सोडून दे, पण असतात. दुसरा भाग म्हटलं जसं की लँग्वेज म्हणजे English as such, Indian languages as such आणि लॉजिक, ह्या तीन गोष्टी ह्या आपल्यासाठी खूप जमेच्या बाजू आहेत.
हं.
If done properly मला पुढच्या 4-5 वर्षात India world capital of AI झालेलीही दिसते. इतकंही होऊ शकतं.
परत फक्त त्याला म्हणलं तसं त्याला सफिक्स फक्त एवढाच आहे, सॉरी प्रिफिक्स एवढाच आहे की if done properly. आणि त्या if done प्रॉपरलीमध्ये याच्यात बऱ्याच ज्या गोष्टी आल्या त्या म्हणजे की याचं पर्कोलेशन आणि पेनिट्रेशन कसं होतं आहे. आणि म्हणून मग आत्ता व्हिडिओची मला ही मजा तीच वाटते किंवा याचा पर्पज तेच वाटतंय की हा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचणं आणि मग वेगवेगळ्या स्तरातल्या वेगवेगळ्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचणं आणि त्यांनी ह्याच्याबद्दलचे काहीतरी एफर्ट्स घेणं. एफर्ट्स घेणं म्हणजे लगेच त्यांनी काय कॉम्प्युटर काढून काहीतरी प्रोग्रॅमिंग शिका असं मी म्हणतच नाही, पण मुळात आपल्या आजूबाजूला असं काहीतरी घडतंय ह्याचा ॲक्सेप्टन्स जरी आला तरी खूप कमवलं.
हां, भारताने कोणते कोणते केलेत क्रिएट?
ओके, आता इंटरेस्टिंगली गोष्ट म्हणजे आता आपण एक टेस्लाचं एक एक्झाम्पल घेऊयात. टेस्ला ही ड्रायव्हरलेस कार AI based चालते, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि ती कसली भारी आहे वगैरे वगैरे आपण ऐकलेलं आहे. पण स्वायत्त ऑटोमोटिव्ह नावाची इंडियन एक कंपनी आहे की ज्यांनी AI based driverless cars बनवण्याचा प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्याचे टेस्टिंग आणि बीटा टेस्टिंग चालू आहेत आणि आत्ता त्याचे जे काही इनिशियल रिपोर्ट्स मी जे मध्ये बघितले त्यानुसार कॉम्प्लेक्सिटी लेवल हा जर पॅरामीटर जर कन्सिडर केला तर ती टेस्लापेक्षाही खूप पुढे आहे. पण काय परत अनफॉर्च्युनेट असं आपल्या सगळ्यांचं असं आहे की ते इंडियन्सलाच माहीत नाही की असं काहीतरी इथे घडतंय. मेनी इंडियन्स मगाशी जी म्हणलं तसं स्वगत चौधरी नावाचा एक खूप मोठा माणूस होता किंवा पराग हवालदार नावाचा आपल्या महाराष्ट्रातला एक माणूस होता की यांनी AI tools वेगवेगळ्या सेक्टर्ससाठी बनवली आणि अर्थातच ती वेगवेगळ्या फॉरेन कंपनीज MNCsला ती त्यांचे पेटंट्स त्याच्यावरती काम करतायत. खूप प्रमाणात इंडियन्स याच्यावर काम करतायत. इंडियनेटेड कंटेंट म्हणजे मध्ये काही दिवसांपूर्वी आपले पंतप्रधान एका साऊथ इंडियामध्ये एका कार्यक्रमाला गेले होते आणि तिथल्या प्रेझेंट ऑडियन्सशी त्यांना बोलायचं होतं, तर ते हिंदीत बोलत होते आणि इन रिअल टाईम IITच्या आपल्या एका कॉलेजनी बनवलेल्या ॲपवरनं तिथे असलेल्या अवेलेबल प्रेझेंट ऑडियन्सला तो सगळा त्यांचा मेसेज लाईव्ह ट्रान्सलेट होऊन जात होता.
भारी.
सो हेही आपल्याकडे AI tools झालेले आहेत. आपल्याकडे आत्ता ॲडव्हर्टिजमेंट सेक्टर्समध्येही इंडियन कंटेंट जनरेट करणारे बरेच टूल्स यायला लागलेली आहेत की ज्याच्यात इंडियनाइज्ड इमेजेस येणं, इंडियनाइज्ड ओरिजिन्सच्या रेफरन्सेसनी कंटेंट येणं हे आत्ता आत्ता सुरू झालेलं आहे. अर्थात त्याचं मगाशी जसं म्हटलं की डायजेशन आहे, तू जितकं जास्त खाद्य देशील तितके जास्त गोष्टी येतील, त्यामुळे सुरुवात झाली आहे जी असं अजिबात नाही आहे की काहीच नाही आहे या पॉईंटला आपण नाही आहोत. सुरुवात नक्की झालेली आहे. स्पेसिफिकली आपल्याकडे AI for all नावाची एक खूप इंटरेस्टिंग पॉलिसी आत्ता देशभरावर चालू आहे की प्रत्येक सेगमेंटमध्ये AI कसं इंटिग्रेट करता येईल, प्रत्येक पॉलिसीमध्ये, गव्हर्नमेंटच्या प्रत्येक पॉलिसी एक्झिक्युशनमध्ये AI कसं वापरता येईल, या लेवललाही खूप मस्त काम चाललेलं आहे. म्हणजे साधं अगदी आपलं आधार कार्ड जे काही वेगवेगळ्या ठिकाणी लिंक झालं आहे, त्यावरून तो सगळा जो डेटा आता येतोय त्याचं प्रोसेसिंग करून पुढचं ॲनालिसिस करणं, ह्या फेजेस सुरू झालेल्या आहेत. साधा आपला इन्कम टॅक्स जो आता आजकाल प्रीफिल्ड होऊन मिळतो लोकांना, की आधी तो भरावा लागायचा मॅन्युअली की माझा इतका खर्च इतकं हे, तो आता प्रीफिल्ड येतो, त्याच्यात लपाछपी असं काही नाही. GST सारखी गोष्ट जी आता ऑटोमेट होती आहे, या सगळ्या ठिकाणी इव्हेंच्युअली त्याच्या बॅकएंडला AI नक्कीच आहे आणि त्या AIचा वापर करून प्रचंड प्रमाणात across the length and breadth वेगवेगळ्या क्षेत्रात खूप कामं चालली आहेत. आणि ही सगळी कामं जी आहेत ही प्रोप्रायटरी लेवलसारखी कामं आहेत. म्हणजे त्या त्या ऑर्गनायझेशननी त्यांच्या त्यांच्यासाठी बनवलेलं कस्टमाइज्ड AI अशी बनवून ती केलेली गेली आहेत. कारण माझा डेटा मला 10 ठिकाणी द्यायचा नाही आहे, म्हणून कस्टमायझेशन आणि पर्सनलायझेशनमध्ये आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणावरती कामं चालली आहेत. फॉर्च्युनेटली किंवा अनफॉर्च्युनेटली मास लेवलला ती पॉप्युलराईज करणं हे मात्र काही जमलेलं नाही आहे. म्हणजे मी मगाशी जे ट्रान्सलेशन होऊन सांगतं ते टूल वापरलं मी पण, आणि त्याच्यात ऑलमोस्ट भारतातल्या सगळ्या भाषांमधले डायलेक्ट्स पण आहेत, पण अनफॉर्च्युनेटली फॉर व्हॉट्सएव्हर रिझन्स ते टूल प्रमोट करण्यामध्ये लोक कमी पडले आहेत. आणि का नाही पडले, म्हणजे काय केलं गेलं प्रमोट हे मला माहीत नाही. स्पोर्ट्समध्ये आपल्याकडे खूप इंटरेस्टिंग टूल्स आली आहेत. म्हणजे मध्ये मी काही एक महिन्यांपूर्वी मी एक कोचिंग ॲप एक बघितलं की समजा तुला काय क्रिकेट शिकायचं आहे, तर तू कशी क्रिकेट खेळतेस, काय करतेस, असे व्हिडिओज त्या ॲपवर टाकलेस तर ॲप टेल्स की तुझ्यात काय काय सुधारणा करता येतील. आणि तेही दोन इंडियन क्रिकेटर्सनीच बनवलेलं आहे. त्यामुळे बनवलं म्हणजे त्यांची आयडिया आहे, एक्झिक्यूट करणारी कंपनीज वेगळ्या आहेत म्हणा, पण अशा गोष्टी आपल्याकडे घडत आहेत, नाही याच्यातला भाग डेफिनेटली नाही. आणि सून हे लवकरात लवकर लोकांपर्यंत पॉप्युलराईज व्हावं, ते मास लेवलला त्याचं प्रमोशन मार्केटिंग व्हावं, म्हणजे जे ग्लोबल स्टेजेसला ते दिसायला लागतील, तिथे मात्र आपण कमी पडतोय.
आता माझ्या वयात तरी वेगळे चॉईसेस करायला लागतात. आर्ट्स घ्यायचं, सायन्स घ्यायचं, कॉमर्स घ्यायचं. सायन्समध्ये पण PCM, PCB, PCMB. तर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी, तर या सगळ्या विषयांमध्ये AIला आहे प्रभुत्व.
हां,
माझ्याकडे पण कसं हे मिळवता येईल मला?
ओके. पहिल्यांदा लक्षात घेऊयात की AI हे सेक्टर स्पेसिफिक असं वेगळं काही नाही आहे. हे प्लॅटफॉर्म आहे, या प्लॅटफॉर्मवर सगळं आहे. म्हणजे इंटरनेट असं जे आपण जर कम्पेअर केलं तर फिजिक्ससाठी वेगळं इंटरनेट आहे का?
नाही.
इंटरनेट हा प्लॅटफॉर्म आहे, त्यावर तुला काही गोष्टी सापडू शकतात, त्यावर तुला फिजिक्सच्या अनुषंगाने काही गोष्टी दिसतील, पण त्या प्लॅटफॉर्मचे काही ॲडव्हान्टेजेस आहेत, लिमिटेशन्स आहेत, बरोबर? म्हणजे तिच्यावरती तुला यूट्यूब पण दिसतं, म्हणजे व्हिडिओजही दिसतात, हेही दिसतं, सोशल मीडिया पण आहे, बँकिंग पण आहे, वगैरे वगैरे. त्याला सायबर सिक्युरिटीसाठी प्रॉब्लेमही आहे. हे जसं त्या प्लॅटफॉर्मला आहे, तसं AI या प्लॅटफॉर्मला पण काही गोष्टी आहेत. या प्लॅटफॉर्म हा सगळ्यांसाठी आहे. आता आर्ट्समध्ये देखील AI आहे, कॉमर्समध्ये आहेच आहे, सायन्स फील्डमध्येही त्याचे अंतर्भाग, म्हणजे अगदी तुझ्या बायोलॉजीमध्ये काय म्हणजे जीन्समध्ये खूप गोष्टी AIने आता ट्रिगर होत आहेत. बायो म्हणजे आता पुढचं जे i5 म्हणून जी टेक्नॉलॉजी आता येते, म्हणजे इंडस्ट्रीचं फिफ्थ रिव्होल्युशन, त्याच्यात कोबॉट बरोबर या बायो सगळ्या सिग्नल्सवरती काम करणारे खूप प्लॅटफॉर्म्स AI generated कंटेंट्सवरती काम करत आहेत.
हं.
त्याच्यानंतर सायन्सच्या तुझ्या केमिस्ट्रीमध्ये सगळ्या कंपाऊंड्सपासून या गोष्टींबद्दलचं जो परत तो डेटा, त्या त्या सेक्टरमधला तो डेटा प्रोसेस करून त्याच्यातला अनालिसिस करून काही गोष्टी देणं आणि त्याच्यातल्या वेगवेगळ्या गोष्टींचा वापर करून काही गोष्टी को क्रिएट करणं, हा प्लॅटफॉर्म आता सेक्टर स्पेसिफिक न राहता प्लॅटफॉर्म म्हणून झालेला आहे आणि कुठल्याही तंत्रज्ञानावर किंवा कुठल्याही विषयातल्या डेटावर तो काम करू शकतो. प्रत्येकाला हे का माहिती पाहिजे असं जर तू म्हणजे जर बघितलं तर उद्या आता ही आता समजा जी तू आत्ता म्हणतेस की 10वी 12वीमध्ये तुम्ही आहात, काही काळाने तुम्ही ग्रॅज्युएट पूर्ण होईल, पोस्ट ग्रॅज्युएशन कराल आणि मग त्याच्यानंतर स्वतःचा नोकरी व्यवसाय काहीतरी तुम्ही सुरू कराल. त्यावेळी जस्ट इमॅजिन कर की AI किती मोठं झालेलं असेल.
हं.
Let's say 6 years 7 years from now, तोपर्यंत AI किती पुढे गेलेलं असेल. मग त्यावेळी जो काही माझा रिसोर्स म्हणून तुझ्याकडे जर बघितलं जात असेल तर तुझ्याकडनं जे जॉब डिस्क्रिप्शनच्या एक्सपेक्टेशन्स असतील त्यात AI किती मोठा रोल प्ले करेल. मग तेव्हा अचानक काहीतरी बाबा आता मला काहीतरी एक AIची गोळी द्या आणि मी गोळी खाऊन मला AI येतं असं तर नाही होणार. म्हणून मग आत्तापासूनच तू जे काही करतेस किंवा तुला जे काही तुझ्या इच्छा आहे, तुला ज्या सेक्टरमध्ये पुढे जाऊन काम करायचं आहे त्या क्षेत्रांमध्ये AIचा काय वापर केला जातोय हे पहिल्यांदा जर कळलं तर तुझी ॲटलिस्ट त्या दिशेने वाटचाल सुरू होईल. मग कुठली AI tools वापरली जातात, कुठले सॉफ्टवेअर्स वापरले जातात, त्यातल्या कुठल्या सॉफ्टवेअर्समधले कुठले पॅकेजेस वापरले जातात, हे हळूहळू सुरुवात होईल. तर मुळात त्या सेक्टरमध्ये, ज्या सेक्टरमध्ये मला करिअर करायची इच्छा आहे त्या करिअरमध्ये AIचा स्कोप काय आहे, त्या AIच्या स्कोपमध्ये काय काय गोष्टी आहेत, त्यातलं अवेअरनेस हा ज्या क्षणी घडेल त्या क्षणी मग रिगार्डलेस, मग तू उद्या कराटे शिक का तू उद्या जाऊन हार्मोनियम वाजव का तू उद्या जाऊन एखादा रॉकेट सायंटिस्ट हो, काहीच फरक पडत नाही. तू काहीही उद्या कर, त्याच्यामध्ये काही दिवसानंतर AI येणार आहे, ऑलरेडी आलेलं आहे.
हं.
ह्याची करोलरी म्हणून मी डिजिटलकडे बघतो. आत्ता तुला मी म्हणलं की एखादं असं प्रॉडक्ट इमॅजिन कर जे डिजिटल नाही आहे, तुला फार वेळ जाईल, तुला कदाचित सुचणारही नाही, तितकं डिजिटल म्हणजे तुझ्यात पेनिट्रेट झालंय.
हं.
हेच एआयबद्दल होतं आहे. आज तू असं म्हणू शकतेस का की हो, मला डिजिटल वगैरे काय येत नाही, माझं ईमेल बिमेल काय नसतं? Can you survive without it?
नाही.
तसं आहे. तसं एआयचं तितक्या लवकर त्या स्टेजला आपण जाणार आहोत. त्यामुळे तू कशात शिकतीयस किंवा तू काय शिकतीयस ह्याच्या पार परे जाऊन एआयची ओळख होणं खूप गरजेचं आहे.
आपल्या देशाच्या डेव्हलपमेंटसाठी किंवा नेशन बिल्डिंगसाठी एआयचा कसा वापर होऊ शकतो आणि यूथ जी आहे देशातली ती how can we play a role in it?
Absolutely, खूपच महत्त्वाचा प्रश्न. दोन पॉईंट्सवरती उत्तरं देतो. पहिलं म्हणजे जसं इथे एआय डेव्हलप होत जात आहे आणि इथे जसा एआयचा स्कोप वाढत चालला तसा जगभरात होतोय.
हं.
ऑब्व्हियसली जगात जर इतकं मोठ्या प्रमाणात एआयची गरज म्हणून निर्माण होणार आहे आणि एआयच्यासाठी काम करणारी जनता, एआयसाठी काम करणारा pool of content, pool of रिसोर्सेसची गरज लागणार आहे. अर्थात सगळ्यात जास्त पॉप्युलेशन असलेल्या देशाकडनंच त्याची अपेक्षाही होणार आहे. मग फक्त इतके वर्ष आपण जे मार्केट म्हणून आहोत, जगात कोणीही काही केलं तर त्याचं मार्केट म्हणून आपण, तशापेक्षा क्रिएटर म्हणून आपण झालो तर.
हं.
आणि मगाशी जी मी तीन कारणं दिली की आपली इंग्लिशवरची असणारी पकड, आपल्याकडचं लॉजिक आणि आपल्याकडच्या मुळात भाषांमध्ये असलेलं नियम त्याचे जे काय आहेत त्याच्यानुसार होणारे फायदे, ह्यांचा जर वापर केलात ना तर कित्येक प्रमाणात आपण या सगळ्या ठिकाणी we can create, we could be the producers of AI rather than the users फक्त, किंवा being the market for this.
हं.
आपण सहज त्याचे गोष्टी क्रिएट करू शकतो. प्रिटी हॅपी आत्ता मी म्हणू शकेन की ज्या पद्धतीने नॅशनल एज्युकेशन पॉलिसी असू देत किंवा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या वेगवेगळ्या पॉलिसीज असू देत, ह्याच्यातही एआयचा जो थोडाफार प्रमाणात का होईना वापर करायला आत्तापासून सुरुवात झाली आहे, ह्याचा मला इतका आनंद होतो की कमीत कमी ॲक्सेप्टन्स यायला खूप लवकर फायदा होईल. तो ॲक्सेप्टन्स आल्यावर अर्थात ह्या सगळ्या गोष्टींसाठी there would be a great amount of resources requirement. ती कुठून येणार? तर आपल्याकडचेच इंजिनियर्स आहेत, आपल्याकडचेच लोक आहेत. फक्त इंजिनियर्स आणि टेक्नोक्रॅट्सच नाहीत तर सगळ्या फील्ड्समधली लोकं लागणार आहेत. कंटेंट क्रिएशनसाठी, रिसर्चसाठी ही सगळी लोकं लागणार आहेत. साधं डेटा लेबलिंगपासून बऱ्याच गोष्टी या एआयमध्ये घडणार आहेत. जो कस्टम डेव्हलपमेंट्समधल्या गोष्टी आहेत की मला कस्टमाइज काहीतरी डेव्हलप करून द्या.
हं.
मला अतिशय कौतुक वाटतं, मी स्टार्टअप इंडियासाठी काही काम करतो. इतके स्टार्टअप सध्या आत्ता येत आहेत आणि त्या प्रत्येक स्टार्टअपकडे AI related काहीतरी आयडिया आहे. ते बघून इतकं खरं बरं वाटतंय की ते विचार करायला लागलेत ऑलरेडी तिथे. मला खूपच ऑप्टिमिस्टिक फ्युचर दिसतंय इन this case. परत if done properly असं मी त्याला शेपूट लावीनच त्याच्यासाठी, कारण तेच आहे की आज आत्ता ते दिसतंय, ते इम्प्लिमेंटही व्हावं, ते एक्झिक्युटिव्ह व्हावं, ह्याच्यासाठी प्रत्येकजण जो इथे आत्ता हा व्हिडिओ बघतोय, तुम्ही साधं हे असं काहीतरी होतंय हे जरी ॲक्सेप्ट केलं तरी पहिली पायरी चढलात. तुम्ही बेसिक पायथन आणि आर या दोन लँग्वेजेसबद्दलचं बेसिक अंडरस्टँडिंग जरी घेतलं तरी हे टूल्स कसं काम करतं एवढंही होईल. आता प्रत्येकाला जनरल मी दोन लँग्वेजेसची नावं घेतली तर कदाचित भीती वाटू शकते, पण CBSEच्या सहावीत आता पायथन आहे आणि CBSEला 11वीत आता आर आहे. तर सहावी आपण सगळे पास झालेलो आहोत, त्यामुळे पायथन आपल्याला बेसिक यायला काहीही हरकत नाही. आर ह्याचंही आपल्याला काहीही पुढे जाऊन कोड्स बनवायचे नाहीच आहेत, आपल्याला काय लॉजिकनी हे काम करतं एवढं जरी कळालं तरी खूप सोपं होईल.
हं.
त्यामुळे या दोन लँग्वेजेसबद्दल जरी थोडीशी माहिती घेतली, काय प्लॅटफॉर्म्सवरनं काय पॅटर्न्समध्ये ते रेकग्नाईज करून गोष्टी घडतात, तरी या वॉक ऑफ लाईफमधले तुम्ही बऱ्याच पुढपर्यंत गेलात असं म्हणायला हरकत नाही. आणि जगासाठी काहीतरी आपण जेव्हा करतोय तेव्हा अर्थात त्याच्यामुळे होणारे इकॉनॉमिक बेनिफिट्स असू देत, त्याच्यामुळे होणाऱ्या देशाच्या वाढीमधले त्याचा फायदा आहे. आणि ओव्हरऑल काही न करणं किंवा ह्याबद्दल कम्प्लिटली अनअवेअर राहिलो तर जे काही गोष्टींचा त्रास आपण इतके वर्ष बघितलेलाच आहे की we were the always the last ones in terms of technological developments.
हं.
मग आता ही खूप मोठी संधी आलेली आहे. अगदी मी थोडंसं ज्वलंत बोलायचं झालं डायरेक्ट तर चायनापेक्षाही जास्त अपॉर्च्युनिटी सध्या भारतासाठी आहे, कारण त्यांच्याकडच्या ज्या भाषा आहेत ते तितक्या नियमात बसणाऱ्या नाही आहेत जितक्या आपल्या आहेत. तुझं सदर जर बघितलंस तर फार कमी चायनीज AI tools आली आहेत जितकी बाहेरची आली आहेत. आणि आतापर्यंत कुठल्याही टेक्नॉलॉजीमध्ये हे उलटं असायचं, तिथली जास्त असायची.
हं.
ही खूप मोठी संधी त्यामुळे आपल्याकडच्या लोकांना आहे. मला आत्ता खरंच हेवा वाटतो मी आता तुझ्या वयाचा का नाही आहे, कारण मला अजून जास्त काळ मिळाला असता या प्लॅटफॉर्मवर काम करायला. पण कमालीचं फ्युचर पुढचं एक 20-25 वर्ष आहे डेफिनेटली या क्षेत्राला. आणि ह्याच्या पुढचं जे काही इव्होल्युशन होईल त्याला बेस म्हणून परत AIच असणार आहे कदाचित.
हं.
त्याच्यासाठी पुढचं म्हणजे समजा AI आलं, बेस वॉज डेटा सगळा कुठनं घेतला? इंटरनेटवरनं.
हं.
इंटरनेट आपण वापरतो, मग मी जे एक्झाम्पल दिलं की आपण जितकं नेट वापरतो वगैरे वगैरे.
हं, हं.
सो AIसाठीचा फंडामेंटल सोर्स ऑफ प्लॅटफॉर्म कुठला होता तर इंटरनेट होता.
इंटरनेट.
तसं ह्याच्या पलीकडे जी काही आता गोष्ट येईल, इव्होल्युशन होईल, त्याच्यासाठीचा बेस AIच असणार आहे. त्यामुळे तीही AIचं बोट धरूनच ती टेक्नॉलॉजी येईल. मग जितक्या लवकर याच्याबद्दलचा ॲक्सेप्टन्स येईल तितकं गरजेचं.
आता या सगळ्या गप्पा ऐकून मला एक गोष्ट तर नक्कीच लक्षात आली आहे. AI हे एक टूल आहे. आता ते चांगल्यासाठी वापरायचं ही आपली एक चॉईस आहे. So when we are able to master this new technology, this AI, then the future of our country will be very bright.